नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवू वांगा बटाटा भाजी. पण ही भाजी कशी बनवायची ती तुम्हाला मी सांगते, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ही भाजी जर आपल्या वेगळ्या पद्धतीने बनवायची आहे, त्याच्यासाठी मी पहिला सर्वप्रथम कुकरमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ही वांगी घेतली. ही वांगीचे मी स्वच्छ धुवून त्याचे उभे काप करून घेतले, म्हणजे उभ्या खाचा पडल्यात त्याला. आणि हे ते बटाटा घ्यायचा आपल्याला, बटाटा पण असंच आपल्याला उभे काप करून घ्यायचे बटाट्याचे पण साली काढून. असे मी 2 बटाटे घेतले, ते वांग्यामध्ये मिक्स करायचे, वांग्यामध्ये शिजायला टाकायचे आहेत आपल्याला. त्याच्यामध्ये कांदा चिरून नाही टाकायचा, तर अक्काच्या अक्का काढायचा टाकायचा, फक्त त्याच्या साली काढून टाकायच्या. तसंच बीट, आता बीट काय लहान मुलं पण खात नाही, मोठी माणसंही खात नाहीत, म्हणून तो आपण जेवणामार्फत कशा नाही कशामध्ये टाकून बीट सगळ्यांना द्यायचं असतं. त्यासाठी मी बीट पण वरचं साल काढून टाकलं आहे आणि त्याचे असे उभे काप केले, तेही त्याच्यामध्ये ठेवायचे. जशात वांगं, बटाटं, कांदा टाकला आहे त्याच कुकरच्या भांड्यामध्ये ठेवायचे. हे आपल्याला सगळं शिजवून घ्यायचं आहे त्यासाठी. आणि त्यामध्ये टोमॅटोचे उभे काप नाही, अख्खेच्या अख्खे टोमॅटो टाकले आहेत मी 3. हे आपल्याला कुकरमध्ये 3 शिट्या करायच्या त्याच्या कुकरला लावून. हे शिट्टी शिजल्यानंतर आपल्याला हे कुकरच्या 3 शिट्या झाल्या आहेत. बटाटा पण शिजला आहे, कांदा पण चांगला शिजला आहे, सगळं चांगलं व्यवस्थित शिजलं आहे. आता त्यामधनं आपल्याला कांदा, बीट आणि टॅमॅटो वेगळं काढायचं आहे. हे बघा, आता ह्याची आपल्याला ग्रेव्ही करायची आहे. ह्या भाजीला आपण वाटणाचा वापर करायचा नाही, ह्याची फक्त आता ग्रेव्ही करायची आहे. म्हणजे आपण सुकं खोबऱ्याचं वाटण करतो ते वाटणांचा वापर नाही करायचा ह्या भाजीसाठी आपल्याला. हे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तिन्ही साहित्य घ्यायचे आपल्याला आणि त्यामध्ये हे बघा, त्यामध्ये आपण 2 ओली मिरची आणि थोडीशी लसूण, हे सगळं मिक्सरला एकदम ग्रेव्ही करून घ्यायचं. तर बीट असल्यामुळे हा बघा मस्त कलर पण आला आहे लालसर वाटणाला. आता एका कुकरच्या कढईमध्ये मी तेल घेतलं आहे सर्वप्रथम. तेल गरम झालं आहे चांगलं, त्याच्यामध्ये जिरं मोहरी चांगली तडतडायला द्यायची पण व्यवस्थित. त्याच्यामध्ये लसूण, कढीपत्ता आणि कांदा. कांदा मी थोडासा म्हणजे बारीक कांदाच होता तोच कापून घेतला एक. आता एक ग्रेव्ही जी आपण केली होती ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनटं, 5 मिनटं किंवा 2 मिनटं शिजवून घ्यायचं तेवढंच पहिलं.
चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. त्यामध्ये थोडीशी हळद आणि लाल तिखट, त्याच्यात मी लाल तिखट 1 चमचा घेतला आहे कारण ओली मिरची मी घेतली आहे म्हणून. आता हे मिक्स करून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. अशी भाजी नक्की करून बघा, सगळ्यांनाच आवडेल. त्यामध्ये आपलं जे कुकरमध्ये बाकी वांगं बटाटा शिजलं होतं ते त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि ते पाणी होतं त्याच्यामध्ये तेही त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता त्याच्यात वेगळं पाणी नाही टाकलं आहे मी. आणि चवीनुसार मीठ. चांगली याला उकळी फुटायला द्यायची. उकळी फुटली की आपली भाजी तयार. अशी भाजी नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कशी भाजी झाली आहे ती. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा भातासोबत पण खाऊ शकता.